कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातून धक्कादायक घटना समोर आली आहे. नवऱ्याचे तृतीयपंथीयांसोबत अनैतिक संबंध असल्यामुळे बायकोने त्याला जाब विचारण्यास सुरुवात केली. सतत वाद सुरू असतानाच नवऱ्याने बायकोची कोयता आणि हातोड्याने वार करून खून केल्याची घटना समोर आली आहे. भादोले कोरेगाव रस्त्यावर भादोले गावाच्या हद्दीत ही घटना घडली आहे. रोहिणी प्रशांत पाटील, वयवर्ष 28 असे हत्या झालेल्या पत्नीचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी रोहिणीचा पती प्रशांत पाटील याला ताब्यात घेतलंय. तृतीय पंथांसोबत असलेल्या अनैतिक संबंधांमुळे पती प्रशांत पाटील याने भोदले कोरेगाव रस्त्यावर पत्नी रोहिणी पाटील हिचा कोयत्याने व हातोडीने वार करून हत्या केली. दरम्यान यापूर्वी प्रशांतने पत्नीच्या डोळ्यात चटणी देखील टाकली होती. प्रशांत पाटील हा पत्नी रोहिणी, दोन मुली, आई वडील यांच्या समवेत राहत होता. प्रशांत याचे एका तृतीयपंथीयांसोबत 4 ते 5 वर्षांपासून अनैतिक संबंध होते. याची माहिती मिळाल्यापासून पत्नी रोहिणी आणि पती प्रशांत यांच्यात वाद सुरू होता. रोहिणीचं माहेर सांगली जिल्ह्यातील ढवळी येथे होते. तिचे वडील आजारी असल्याने दवाखान्यात उपचार सुरू होते. त्यामुळे गेल्या आठवडाभरापासून ते दोघेजण ये जा करत होते. सोमवारी रात्री ढवळी येथून पती पत्नी दोघेही भादोलेला येण्यासाठी मोटरसायकलने निघाले असतानाच हे खून प्रकरण घडलं. ही घटना सोमवारी दिनांक 29 रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडली असून या प्रकरणी वडगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पती प्रशांत हा मध्यरात्री कोल्हापूरच्या स्थानिक गुन्हा शाखान्वये शाखेत हजर झाला, तर रात्री नातेवाईकाने पती प्रशांत बरोबर या हत्या प्रकरणात आणखी काही जण सामील असल्याची शक्यता वर्तवली आहे. शिवाय नातेवाईकांनी या प्रकरणी कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. दरम्यान प्रशांत पाटील याला न्यायालयात हजर केले असता त्याला 3 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.